Wardha शहरातील अ, विक्रमशिला नगर परिसरात जादूटोण्याचा प्रकार उघड झालाय. या घटनेची माहिती मिळताच अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळी जात लिंबू, मिरची, बाहुली पायाखाली तुडवून नागरिकांमधील भीती दूर केलेली आहे. तर शहरातील बैजनाथ अ, वाघमारेंच्या दारात रंगमिश्रित लिंबू आणि भुसा भरलेली बाहुली आढळून आली. घडलेला प्रकार त्यांनी तातडीनं अनिसच्या पदाधिकाऱ्यांना सांगितला. अनिसचे डॉक्टर नरेंद्र कांबळेंनी घटनास्थळाची पाहणी केली आणि वाघमारे कुटुंबाला धीर दिला. अशा गोष्टी टाकून भीती निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचं अनिसनं कुटुंबाला पटवून दिलं. तर अशा घटना करताना कुणी आढळल्यास त्यांच्यावर जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करणार असल्याचं यावेळी वाघमारेंनी सांगितलं.
सकाळी उठल्यानंतर बघते तर इथे ते असं लिंबू मारलेलं हळद कुंकू लावून आणि ते काडीमध्ये खुपसून गाडीत होतं ते असं आणि ते इथे पडलेलं. उठल्यानंतर बघते तर बाकी लोकांना दाखवलं एरियातल्या, त्यांनी बघितलं, हे काही नाही फेकून द्या म्हणाले.
हा अत्यंत खेदजनक आहे आणि या घटनेचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती निषेध करते. तर या प्रकारामुळे त्यांच्यामध्ये जरी दहशत फैलली असली, सदर प्रकार या परिसरातील कोणीतरी नागरिकांनी हे हेतूस पुरस्पर केले आहे, जेणेकरून हे लोक हे घर वगैरे विकून दुसऱ्या परिसरात गेलं पाहिजे आणि ही जागा जी आपल्याला म्हणजे दुसरे कोणी घेणार नाही अशी क म्हणजे जादूटोणा करणे होते असं लोकांना भीती दाखवून ती जागा स्वतःच हडपता येईल असं त्यांना वाटलं आणि त्यामुळे त्यांनी अशी भीती निर्माण करिता करता हा प्रकार केला आहे. तर सदर प्रकार हा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कायद्याअंतर्गत येत असून असा जर कोणी हा प्रकार केला आणि ते लक्षात जर येत असेल की हे कोणी हेतू पुरस्पर केला आहे आणि सदर व्यक्ती जर निदर्शनात येत असेल तर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जादूटोणा कायद्याअंतर्गत यांच्यावर कारवाई होऊ शकते.
सकाळी उठल्यानंतर बघते तर इथे ते असं लिंबू मारलेलं हळद कुंकू लावून आणि ते काडीमध्ये खुपसून गाडीत होतं ते असं आणि ते इथे.
Zee Chowkis.